एकनाथ शिंदेंनी काल दिल्लीचा दौरा केला. केंद्रातल्या अनेक बड्या नेत्यांशी त्यांनी भेट घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. दिल्लीवारी आणि केंद्रीय नेत्यांच्या भेटीमागचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. आपले प्रतिनिधी सूरज सावंत या दौऱ्याबद्दल आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज,
पूर्वी काल दुपारनंतर जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे यांनी sunil prabhu त्याचबरोबर इतर त्यांच्या नेत्यांची भेट घेतली आणि त्यानंतर ते दिल्लीला गेले होते आणि याची माहितीही कोणाला नव्हती. खरं तर विधान अधिवेशनाचा हे दुसरा आठवडा सुरू आहे, अनेक महत्वाची बिलं त्या ठिकाणी होत आहेत आणि अशातच दिल्ली दौरा केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. दिल्लीत त्यांनी केंद्रीय नेत्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामागचं मात्र कारण हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. त्यामुळे दिल्ली वारी नेमकी कशासाठी हे अद्याप कळू शकलेलं नसलं तरी या दिल्ली दौऱ्यामुळे एक विशेष महत्व आलेलं आहे आणि अनेकांच्या भुवया उंचावल्याचं पाहायला मिळते. काल अनेक कार्यक्रम होते ते देखील शिंदेंनी रद्द केले आणि त्या जागी uday samant किंवा इतर त्यांच्या नेत्यांना पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे नेमकं एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यामागचं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
धन्यवाद सूरज या माहितीबद्दल.